नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agrowsure products चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पोकरा योजनेविषयी माहिती घेणार आहोत. आपण आज वारंवार ऐकतो की हवामान बदलत चाललं आहे, पाऊस हा अनियमित झाला आहे, जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता ही कमी झालेली आहे. तर या सर्व अडचणींवरती मात करण्यासाठी राज्य सरकार असेल किंवा वर्ल्ड बँक असेल यांच्या संयुक्त विद्यमाने एक पोकरा स्कीम आलेली आहे. या योजनेचं संपूर्ण नाव आहे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना. या योजनेमार्फत शेतकरी असतील व एफ पी ओ असतील किंवा काही उत्पादक कंपन्या असतील यांसाठी ही स्कीम लागू होते. ही जी स्कीम आहे खास करून विदर्भ असेल, मराठवाडा असेल किंवा खानदेश असेल या भागातील जे छोटे व मध्यमवर्गीय शेतकरी असतील त्यांच्यासाठी ही योजना लागू होते. या योजनेमार्फत शेडनेट असेल, पॉली हाऊस असेल किंवा तुमचं यांत्रिकरण असेल, शेती अवजार बँक असेल इत्यादींसाठी ही योजना लागू होते. शेतकरी बंधूंनो, हे या योजनेसाठी अर्ज करणे अगदी सोपे आहे. जसं तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन या योजनेसाठी अर्ज करू शकता. या योजनेमार्फत साधारण साठ ते ऐंशी टक्क्यांपर्यंत अनुदान हे शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये वर्ग केलं जातं. पोकरा ही एक आर्थिक मदत नव्हे तर ही एक संधी आहे आधुनिक शेतीकडे वळण्याची, बदलत्या हवामानात टिकून राहण्याची व आपलं उत्पादन वाढवण्याची. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला आपल्या शेतीला नवी दिशा द्यायची असेल तर आजच पोकरा या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.